नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेले 2-3 दिवस झाले आपला ब्लॉग पण नाही आलाय, कारण आपण कामात बिझी होतो. पण काय कामात बिझी होतोय तुम्हाला काही दिवसांनी सांगेनच मी. पण आत्ता मी जिथं उभा आहे
एकदम असं कडक ऊन पडलेलं आहे, कमीत कमी टेम्परेचर आहे ना 40च्या आसपास असं, आणि असं बेकार ऊन लागू राहिलं होतं ना. एक सावलीचं झाड दिसलं, गर्द सावलीचं, म्हणलं इथं थांबलं पाहिजे ना, आपल्याला भोंडबिंड यायची भो. एक तर आपला गाडीवरचा प्रवास आहे, इतकं डोक्याला तापत होतं, तरी फडकं बांधलेलं आहे म्हणून बरं आहे. आणि इथं जोडीदार गाडी थांबून 2च मिनटं झाली तर बरं का, आम्ही जोडीदार लगेच पसरले, म्हणजे डारडुरच एकदम. आत्ता या काळात तिथं गोळ्या खाऊन झोपायची वेळ येते, AC लावून गाद्या उश्या, पण हे काहीच नसतं नाही झोपायचं म्हणजे काय म्हणते त्याला, दैवी शक्तीच भाऊ यांच्याकडं.
खरं तर झाडं लावले पाहिजे, झाडं वाढवले पाहिजे, नाही तर काही दिवसांनी झाडाच्या सावलीला बसायला सुद्धा पैसे मोजायची वेळ आपली येऊ शकते बरं का. तर नक्की झाडं वाढवा, झाडं लावा, आणि लावलेल्या झाडाला चांगलं हे करा आणि मस्त सावलीला झोपायचा आनंद घ्या. पुढ्या पिढीला भेटलं पाहिजे ना झोपायला सावलीला. हे बघा कसं शांत झोपलेत एकदम.
2-3 दिवस आपल्याला गाड्यांनी साथ दिली बरं का हिंडायला फिरायला. काहीतरी वेगळाच प्रोजेक्ट होता मित्रांनो, सांगन पुढे एक दिवस त्याची जेव्हा वेळ येईन तेव्हा. म्हणजे त्यांना उठा म्हणतोय तरी पण हे उठायला तयार नाहीत भाऊ. किती तुम्ही हवागार असेल याचा विचार करू शकताय उन्हात, म्हणजे काय साधनं नसते तो माणूस दमला का तो कधी पण कुठं पण झोपू शकतो. याचं उदाहरण. हा काय हसतोय थोडा थोडा, पूर्ण नाही झोपलेला दिसत, उठला वाटतोय आवाज ऐकून आपला. पण काय विषय नाही, झाडाशिवाय मज्जा नाही. आपण जर आता काही केलं तर झाडाला पर्याय नसतो. त्याच्यामुळं हे झाड कशाचं आहे मित्रांनो, तुम्हाला जर माहीत असेल सांगा. एकदम गर्द सावली आहे, एकदम असं म्हणजे खतरनाकच सावली भाऊ, लगेच झोप येईल. आणि इकडे मागल्या बाजूला डोंगर रांग आहे सगळं आता सध्या ड्राय भाग आहे, पाऊस नाही पाणी नाही इकडं काही, त्याच्यामुळं. तर धन्यवाद मित्रांनो.